चला मुलांनो, या व्हिडिओमध्ये आपण छान छान बडबड गीते पाहणार आहोत. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का हो खेळायला? मी नाही येणार, मी नाही येणार, मला नाही येत पळायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का हो पोहायला? मी नाही येणार, मी नाही येणार, पोटात लागतं दुखायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का हो शाळेला? मी नाही येणार, मी नाही येणार, अभ्यास लागतो करायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का हो जेवायला? मी येणार, मी येणार, मोदकांचा वास लागलाय सुटायला, मोदकांचा वास लागलाय सुटायला. दुसरे बडबड गीत बदका बदका नाच रे. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ली सात रे, सातातलं एक मेल, गाडीत घालून नेल. गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजाराला. बाजारातून आणल्या पाट्या, सगळ्या मुलांना वाटल्या. एक मुलगा चुकला, टेबला खाली लपला. छडी त्याला चावली, विद्यादेवी पावली. छडी लागे छम छम, विद्या येई घम घम. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच मजेदार बडबड गीत पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.